नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. आताच मी जो व्हिडिओ केला तो नोकरीची धोक्याची घंटा कशी ओळखायची, आजूबाजूला काय चाललं आहे ते तुम्हाला कळत असतं, त्याच्यावरून आपण धडा घ्यायचा असतो. ओके, आपण त्या प्रॉब्लेममधून कधीही जाऊ शकतो, आज नाही तर उद्या. ओके, आणि स्पेशली तुम्हाला सांगितलं की कंपनीच्या टॉप मॅनेजमेंटवर प्रेशर असतं शेअर होल्डर्सकडनं. ओके, किंवा स्वतःचा परफॉर्मन्स दाखवायचा असतो त्या सी ई ओला. हे दोन्ही तरी तरी तऱ्हेचे प्रेशर्स असतात. बोर्डचं प्रेशर असतं, बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचं. प्रॉफिट का कमी झाला एकच प्रश्न असतो, किंवा ग्रोथ का नाही झाला हा दुसरा प्रश्न असतो. ऑब्व्हियसली त्याच्यानंतर मग नेट प्रॉफिट किती झाला आणि इयर ऑन इयर वाढला का नाही आणि पर्सेंटेजने वाढला की नाही, हे सगळे प्रश्न बोर्डरूममध्ये विचारले जातात मॅनेजिंग डायरेक्टर्सला किंवा सी एफ ओला. Obviously so they have the compulsions. आणि दुसरं कंपल्शन काय असतं, एच आरचं कंपल्शन असतं की जी मुलं पस्तीस ते चाळीस वर्षाची असतात आणि जी उत्तम असतात त्यांना पण प्रमोशन पाहिजे असतं. त्यांच्याकडनं पण रेटा असतो की आम्हाला प्रमोशन कधी मिळणार. आणि ऑब्व्हियसली वरती जर नोकरी अं, तू माणसं नाही कमी केली किंवा त्यांनी जर नाही सोडली तर there is always room at the top when you know the senior people resign or they are made to resign. Okay, त्याच्यामुळे खालचे लोक खुश राहतात आणि obviously people above forty forty five years of age, they get minimum weightage in the boardroom or especially for the from the H R department की ओके, आता ही माणसं काही कामाची राहिली नाहीत, कारण ती जास्त पटकन शिकूही शकत नाहीत नवीन नवीन गोष्टी. ओके, नवीन तंत्रज्ञान वगैरे वगैरे. वाईल ज्युनियर लोकं जे आहेत की तीस पस्तीसीचे लोकं, ते पटापट शिकू शकतात आणि खरं पण असू शकतं over a period of time. Okay, आणि आय टीमध्ये तर रोज तुम्हाला अजाईल राहतं की आज तुम्हाला नवीन ज्ञान तुम्ही काय घेतलं किंवा काय नाही घेतलं. तो to stay current and relevant, okay, you need to learn every day new things, which is impossible for you know all types of people. Okay, some people can do that very easily, some cannot. या लोकांनी स्वतःचा काहीतरी पुढे प्लॅनिंग केलं पाहिजे. एक तर फायनान्शियल प्लॅनिंग केलंच पाहिजे त्यांनी, so that they are able to quit at the age of forty two or when they see that you know there is some issue in the company and they company might axe some more people like you know them. त्याच्या आधीच त्यांनी क्विट केलं पाहिजे, ऑनरेबली क्विट केलं पाहिजे आणि नवीन लोकांना जागा निर्माण करून द्यायला पाहिजे त्या- त्यांच्या जागी प्रमोशनसाठी. ओके, आणि दुसरी गोष्ट, स्वतः स्वतः <clears throat> तुम्ही इतके वर्ष नोकरी केली, चांगला पैसा मिळवला, ओके, ऑब्व्हियसली तुम्ही जर तो नीट वाढवला नाही तर तुमचा काहीच उपयोग नाही बुद्धीचा. Okay, you might be good in your domain knowledge, but if you are not good in financial domain knowledge, you are good for nothing after you quit the job, right? आणि ऑब्व्हियसली तुम्ही घरी पण ऑब्झर्व कराल, जोपर्यंत तुम्ही नोकरी करताय किंवा काही पैसा कमावताय, ओके, तोपर्यंत you are good for everything. Once you stop doing नोकरी किंवा you are fired from the job, you are good for nothing. Maybe क्षणभंगूर sympathy तुम्हाला लोकांच्याकडनं मिळेल, पण पुढे तुमचा प्लॅन तयार असायला पाहिजे. You should be able to live honourably ahead also. त्यासाठी पैसा लागतो. ओके, सो तुम्हाला इक्वल सॅलरी, इक्वल नाही तर सॅलरीच्या अर्धा तरी तुम्हाला पगार तुमच्या इन्व्हेस्टमेंटमधून मिळालाच पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ करतोय सगळ्या टाईपच्या लोकांसाठी आहे की ज्यांना आत्ता नोकरीवरून काढतात आहेत किंवा काढणार आहेत, किंवा जे तिशीचे लोक आहेत की ज्यांना आता काहीच प्रॉब्लेम नाही आहे, ओके, हुशार आहेत आणि त्यांना नोकरी कधीच काढणार नाहीत, त्यांनी सुद्धा त्यांच्या चाळीस पंचेचाळीस वर्षासाठी प्लॅनिंग केलं पाहिजे, financial planning. Thank you so much. कळलं असेल तुम्हाला मी काय सांगतो ते, मतितार्थ आणि अन्वयार्थ. Thank you so much.